हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खुश असाल, आनंदी असाल. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 1950 साली भारताला संविधान लागू झाले आणि प्रत्येक नागरिकाला आपले अधिकार मिळाले होते. आजचा दिवस तुम्ही सर्वजण तुमच्या आजूबाजूला स्कूलमध्ये, कॉलेजेसमध्ये ध्वजारोहण करून त्याचा सेलिब्रेशन करता आणि त्याचा आनंद घेता. सो आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ असणार आहे, कारण हा तुमच्या लाईफमध्येच नाही तर तुमच्या एंटायर फायनान्शियल लाईफमध्ये सुद्धा काही व्हॅल्यू ॲडिशन करेल आणि नक्कीच मी त्याचा हा पूर्ण व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या दिवशी फक्त एकच गोष्ट करायची, ते म्हणजे या चॅनलला जर फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खाली बेल आयकॉनचं जे बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी Komal Mohite. आज आपण जाणून घेणार आहोत की असे असे कोणते आर्थिक लेसन आहेत जे आजच्या दिवशी आपण शिकून घेऊ शकतो आणि आपल्या फायनान्शियल लाईफमध्ये जास्तीत जास्त व्हॅल्यू ॲडिशन करू शकतो. पण तुम्ही असं म्हणाल की आजचाच दिवस का? तर एक गोष्ट लक्षात घ्या, अशा काही सणांच्या दिवशी, अशा काही छान दिवशी आपण जर अशा काही मोमेंट क्रिएट करतो किंवा अशा काही गोष्टी शिकतो तर ते आपल्या लाईफ टाईम लक्षात राहतात आणि आपण त्याची काय करतो, अंमलबजावणी करतो आणि नेहमी ते आपल्या सवयींमध्ये सुद्धा वापरत असतो. सो अशा काही लेसन्स मी आज तुमच्यासमोर घेऊन आली आहे जी तुमच्या लाईफमध्येच नाही तर तुमच्या एंटायर फायनान्शियल लाईफमध्ये व्हॅल्यू ॲडिशन करतील. सो सर्वप्रथम तुम्हाला रिपब्लिक डेच्या खूप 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 शुभेच्छा. आर्थिक स्वातंत्र्याचे महत्व. भारताने 1950 साली स्वतःचे संविधान स्वीकारून प्रजासत्ताक दिन साजरा केला. तसेच प्रत्येक व्यक्तीने आपले आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्न करायला हवा. त्यासाठी बचत, गुंतवणूक आणि कर्ज व्यवस्थापन यावर लक्ष केंद्रित करायला हवे. भारताने जसं आपलं संविधान बनवलं तसं तुम्हाला तुमचं स्वतःचं एक फायनान्शियल फ्रीडम किंवा तुमचा स्वतःचा फायनान्शियल प्लॅन बनवावा लागेल, ज्यामध्ये किती बचत करायची आहे, कुठे गुंतवणूक करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे, आपले गोल्स काय आहेत, आपल्या ध्येयानुसार कोणती इन्व्हेस्टमेंट योग्य आहे, याचा प्रॉपर प्लॅन बनवणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण जर तुम्ही अनप्लान असाल तर तुमची कोणतीही ध्येय, कोणतीही गोष्टी फुलफिल होणार नाही किंवा अचीव्ह होणार नाही. आजचंच उदाहरण घ्या. आज जर आपण कोणत्याही गोष्टीची प्लॅनिंग केली नाही तर आजच्या दिवसाचा आपण आनंद नाही घेऊ शकणार. तो प्रॉपर प्लॅन केला जातो की आपल्या सोसायटीमध्ये जर आपल्याला जायचं आहे किंवा स्कूल कॉलेजेसमध्ये आपल्याला जर आजचा दिवस सेलिब्रेट करायचा आहे तर त्याचा प्लॅन कसा असणार आहे, किती वाजता उठायचं आहे, कोणते कपडे घालायचे आहेत, कोणता आउटफिट घालायचा आहे, या सर्व गोष्टी तुम्ही प्रिपेअर करता आणि त्यानंतर जाऊन तो आजचा दिवस जो आहे तो तुम्ही काय करता, सेलिब्रेट करता. Same goes with financial plan, same goes with आर्थिक स्वातंत्र्य, की तुम्हाला पहिले तर तुमचे ध्येय ठरवावे लागतील आणि ते ठरवल्यानंतर तुम्हाला त्याचा प्रॉपर प्लॅन बनवावा लागेल.
आपले आर्थिक संविधान तयार करा. भारताचे संविधान आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राला मार्गदर्शन करते. तसेच तुमच्यासाठी एक आर्थिक योजना तयार करा जी तुमच्या आर्थिक उद्दिष्टांच्या आणि गरजांना अनुरूप असेल. फॉर एक्झाम्पल की तुम्हाला तुमच्या मुलांचं एज्युकेशन करायचंय, तुम्हाला रिटायरमेंट करायचं आहे, तुम्हाला वेल्थ क्रिएट करायची आहे किंवा तुम्हाला घर घ्यायचंय, तुम्हाला कार घ्यायचंय. ते असं बोलून होणार आहे का की नाही मला घर घ्यायचं आणि घर घेतलं, मला कार घ्यायची मी कार घेतली, मला मुलांचं एज्युकेशन करायचं, एज्युकेशन केलं, असं होतं का? तसं नाही होत. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर त्याचा एक पर्टिक्युलर प्लॅन बनवावा लागेल की जर मला घर घ्यायचंय तर किती वर्षात घ्यायचंय, मला कार घ्यायची किती वर्षात घ्यायची, मला फायनान्शियल फ्रीडम हवा आहे तर किती वर्षात हवा आहे, किती अमाऊंट माझ्याकडे असेल तर मला फायनान्शियल फ्रीडम भेटणार आहे, माझ्याकडे इमर्जन्सी फंड किती पाहिजे. या सर्व गोष्टींची पहिले तर तुम्हाला प्लॅनिंग करावी लागेल. आणि प्लॅनिंग केल्यानंतर ती प्रॉपर कुठे कुठे मी गुंतवणूक करू शकतो जेणेकरून माझे सगळे गोल फुलफिल होतील, माझे सगळे स्वप्न पूर्ण होतील हे मला समजेल. त्यासाठी तुम्हाला जे तुम्ही तयार केलेलं आहे प्लॅन ते तुम्हाला ठरवावं लागेल की कुठे आणि कशा पद्धतीने इन्व्हेस्ट करायचं आहे. आर्थिक जबाबदारीची जाणीव. नागरिकांवर देशाच्या प्रगतीची जबाबदारी असते, तसेच व्यक्तीच्या स्वतःच्या आर्थिक ध्येयासाठी जबाबदारी असते. विचारपूर्वक खर्च करा आणि गरजा व चैनी यामधील फरक समजून घ्या. तुमचं आर्थिक स्वातंत्र्य हे तुमचं आहे, थर्ड पर्सनचं नाहीये. आज जर तुम्ही घरातली कमवणारी एकटी व्यक्ती असाल, तुम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत काम करत असाल, पूर्ण तुमच्या 24 तासामधले 8, 9, 10 तास जर कामासाठी देत असाल, ते कशासाठी देत आहे? तुमचे आर्थिक ध्येय फुलफिल करण्यासाठी, राईट? तर मग त्याची जबाबदारी ही फक्त तुमची आहे ना की थर्ड पर्सनची. म्हणजे एखादा एजंट येऊन एखादा प्लॅन तुम्हाला देतो, एखादा फ्रेंड तुम्हाला येतो, एखादी इन्व्हेस्टमेंट सजेस्ट करतो, एखादे नातेवाईक येतात तुम्हाला एखादी इन्व्हेस्टमेंट सांगतात आणि आपण त्यांच्यावरती न कोणत्या गोष्टीचा मागचा पुढचा विचार करता विश्वास ठेवतो आणि त्या इन्व्हेस्टमेंट करतो. मग एंड ऑफ the day त्याचा रिझल्ट असा येतो की डाऊन the line 3 वर्ष 5 वर्ष गेल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की ही त्यांच्या सांगण्यावरून केलेली इन्व्हेस्टमेंट माझ्या आर्थिक ध्येय पूर्ण करत नाहीये किंवा मी माझ्या आर्थिक ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाहीये. तर आर्थिक ध्येयाची जबाबदारी ही सर्वप्रथम आपली आहे. आणि त्याच्यानंतर सुरुवात जर करायची झाली तर ती सुरुवात तुमच्या आवश्यक आणि अनावश्यक खर्चांपासून करावी लागणार आहे की जे काही इन्कम तुमच्या हातामध्ये येतंय त्याच्यातले आवश्यक खर्च कोणते आहेत आणि त्याच्यातले अनावश्यक खर्च कोणते आहेत त्याची नोंद तुम्हाला आठवड्याला किंवा दर महिन्याला ठेवावी लागणार आहे. तर जे काही आपण म्हणतो की माझ्याकडे पैसा येत नाही, टिकत नाही किंवा माझ्याकडे पैसे सेव्ह होत नाही, याचा नक्की ताळमेळ तुम्हाला लागेल की तुमचा आवश्यक आणि अनावश्यक खर्च किती जातोय आणि अनावश्यक जर जास्त जात असेल तर त्याच्यावर मी जास्तीत जास्त कंट्रोल ठेवून माझी कशी सेव्हिंग वाढवू शकतो याचं तुम्हाला नक्कीच समजून येईल.
दीर्घकालीन गुंतवणुकीचे महत्त्व. भारताने दीर्घकालीन विकासासाठी विविध योजना राबवल्या. तसेच आपण दीर्घकालीन वित्तीय उद्दिष्टासाठी SIP, mutual fund किंवा निवृत्ती योजनांमध्ये गुंतवणूक करणे आवश्यक आहे. तुम्हाला माहिती आहे की तुमचे गोल हे लॉंग टर्म आहेत. मुलांचे एज्युकेशन झालं, आज मुलगा 1 वर्षाचा आहे, 19 वर्षानंतर ग्रॅज्युएशन, 23 वर्षानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन. आज तुम्ही करिअरला सुरुवात केलेली आहे, तुम्हाला माहिती आहे पुढच्या 10 वर्षामध्ये, तुम्हाला पुढच्या 15 वर्षामध्ये रिटायरमेंट घ्यायची आहे किंवा तुम्हाला एक वेल्थ क्रिएट करायची आहे, तुम्हाला तुमचं स्वतःचं स्वप्नांचं घर बनवायचं आहे. तर मग या सर्व स्वप्न जर पूर्ण करायचे आहेत तर त्यासाठी म्युच्युअल फंड सारखा ऑप्शन जो आहे तो तुम्हाला चूज करावा लागेल. आता मी इथं हे तुम्हाला सांगत नाही की कोणत्या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर म्युच्युअल फंड हा एक असा ऑप्शन आहे ज्यामध्ये तुम्ही लॉंग टर्ममध्ये जितकं स्टे कराल तितकं तुम्हाला कंपाऊंडेड इफेक्ट जास्त भेटेल. त्यामुळं किंवा त्याच्या व्यतिरिक्त स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही लॉंग टर्म होल्डिंग ठेवून तुम्ही तुमचा छान पद्धतीने गोल फुलफिल करू शकता आणि तुमचे गोल अचीव्ह करू शकता किंवा तुम्ही तुमचं फायनान्शियल फ्रीडम सुद्धा लवकरात लवकर मिळवू शकता किंवा त्या इन्व्हेस्टमेंटमधून, त्या पोर्टफोलिओमधून तुम्ही तुमचा अदर सोर्स ऑफ इन्कम सुद्धा चालू करू शकता. सो जितकी दीर्घकालीन म्हणजे तुम्ही लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट ठेवाल किंवा लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट कराल तेव्हा तितका बेनिफिट तुम्हाला जास्त आहे. आर्थिक समता व प्रगती. संविधान प्रत्येक नागरिकाला समान अधिकार देते. तसेच आर्थिक योजना प्रत्येक कुटुंबातील सदस्याला समान संधी देईल याची काळजी घ्या. कुटुंबात सर्वांना आर्थिक शिक्षण द्या आणि त्यांना स्वावलंबी बनवा. आर्थिक स्वातंत्र्य किंवा फायनान्शियल फ्रीडम ही फक्त तुमची सर्वस्वी एकमेव जबाबदारी आहे का? तर तसं नाहीये. एंटायर फॅमिलीला आपल्याला फायनान्शियल फ्रीडम मिळवून द्यायचंय. तुमच्या वाईफपासून, तुमच्या आईबाबांपासून तुमच्या मुलांपर्यंत ह्या सर्व एज्युकेशनची तुम्हाला लिटरसी द्यावी लागेल. आज तुम्ही तुमच्या मुलांना फायनान्शियल एज्युकेशन, फायनान्शियल लिटरसी देणे तितकीच महत्त्वाचे आहे जितकं ट्रॅडिशनल एज्युकेशन. कारण जे ट्रॅडिशनल एज्युकेशन तुम्ही मुलांना देताय, तुमची जी काही स्वप्न आहेत, मुलांनी डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, मुलांनी एक चांगल्या पगाराची नोकरी केली पाहिजे, असं जर तुमचं स्वप्न असेल तर हे लक्षात घ्या, एंड ऑफ the day जाऊन तो मुलगा किंवा ती मुलगी तुमची पैसे कमवणार आहे. तर ते पैसा कमवायचं जर त्यांना नॉलेज तुम्ही देताय, ज्याचं एज्युकेशन तुम्ही देताय, तर तो पैसा मॅनेज कसा करायचा, पैसा नक्की काय असतो, फायनान्शियल फ्रीडम नक्की काय असतं, याची लिटरसी, याची एज्युकेशन देण्याची जबाबदारी सुद्धा तुमचीच आहे.
बीइंग अ पॅरेंट्स तुम्हाला मुलांना हे सांगावं लागेल की पैसा काय असतो, पैसा किती इम्पॉर्टंट असतो, फायनान्शियल फ्रीडम नक्की काय असतं, पैशाला नक्की मॅनेज कसं केलं जातं, या सर्व गोष्टींचं एज्युकेशन साईड बाय साईड तुमच्या मुलांना द्यावं लागेल. तर एक जी काळजी मनामध्ये राहून जाते मुलांची की शिक्षण झालं आता पुढं कसं होणार, पैसे कमवायला लागले आता पुढं कसं होणार, प्रॉपर त्याचे ध्येय अचीव करेल की नाही करेल, याची जी काळजी असते ती काळजी तुम्हाला लागून राहणार नाही. म्हणून आर्थिक जबाबदारीची जाणीव किंवा आर्थिक जबाबदारीची जबाबदारी ही स्वतःची नाही आहे, ती तुमच्या एंटायर फॅमिलीची आहे, हे लक्षात घ्या. तर येस, हे होते आजचे तुमचे एंटायर 5 लेसन जे मला तुमच्यापर्यंत पोहोचवणं जास्तीत जास्त इम्पॉर्टंट वाटलं, म्हणून हा छोटासा एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली होते. I hope सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा, कमेंट करा आणि अगदीच तुमच्या आर्थिक जबाबदारीची जी काही जबाबदारी आहे ती स्वतः घ्या, दुसऱ्या पर्सनवरती ठेवू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.